चला पाहूया प्रकाशसंश्लेषणमधली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, लाईट रिॲक्शन. याचं उत्तर शोधायला आपल्याला वनस्पती पेशींच्या आत अगदी सूक्ष्म जगात शिरावं लागेल. ही सगळी प्रक्रिया म्हणजे प्रकाश संश्लेषण दोन मुख्य टप्प्यांत होते. आपण पाहणार आहोत पहिला टप्पा, जो पूर्णपणे सूर्यप्रकाशावर अवलंबून असतो. ही प्रक्रिया पेशीमधल्या एका खास भागात घडते. हे घडतं हरित लवक किंवा क्लोरोप्लास्ट नावाच्या एका छोट्याशा ऑर्गेनेलमध्ये. हे हरित लवक म्हणजे जणू काही वनस्पती पेशीचं पॉवर हाऊस किंवा ऊर्जा केंद्रच आहे. आता गंमत म्हणजे या हरित लवकाच्या आतली रचना.
ह्या तबकड्यांच्या ढिगांना ग्रॅना म्हणतात आणि त्यांचं काम खूप महत्वाचं आहे.
हे ग्रॅना अगदी छोट्या छोट्या सोलार पॅनलसारखं काम करतात असं समजा. अगदी बरोबर, त्याचं कामच आहे जास्तीत जास्त सूर्यप्रकाश शोषून घेणं. त्यांचं मुख्य काम म्हणजे सौर ऊर्जेला रासायनिक ऊर्जेत बदलणं. थोडक्यात, प्रकाश अभिक्रिया हरितलवकातल्या ग्रॅनामध्ये होते, जिथे प्रकाश ऊर्जा बदलली जाते. बरं, पण या तयार झालेल्या रासायनिक ऊर्जेचं वनस्पती पुढे काय करते?